नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की आपल्या बुद्धीचं पॉवर कशी वाढवायची, म्हणजे ब्रेन पॉवर कॅपॅसिटी कशी वाढवायची, म्हणजेच वाचलेलं जास्त वेळ लक्षात कसं राहणार किंवा एक वेळा वाचलेलं लक्षातच कसं राहणार. काही व्यक्ती अशा आपण म्हणतो ना की काही लोकांमध्ये असा तो एक पॉवर असते की एक वेळा वाचलं की ते कधी विसरणारच नाही, असं असतं का? आपण खरंच आपण हे सगळे यामध्ये या व्हिडिओमध्ये बघूया. तर असा हा माहितीपूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच असे माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन येत राहणार. आपल्याकडे स्कॉलरशिपच्या पाचवी इयत्तासाठी आणि आठवी इयत्तासाठी बॅचेस सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये आपण काय काय घेणार आहे तर शाळेच्या वेळेनुसार क्लास पाहण्याची सुविधा आम्ही तुम्हाला उपलब्ध करणार आहे. म्हणजे लाईव्ह लेक्चर असणार, तुम्हाला काही पण डाऊट्स असले तुम्ही विचारू शकणार कमेंट थ्रू, की आताच जस्ट जसं की ऑफलाईन लेक्चर असेल सेम तुम्हाला तसंच वाटणार. आणि जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स, त्यामध्ये काय राहणार की आतापर्यंत जे आपण स्कॉलरशिप एक्झाम झालेले आहेत त्यामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात, ते कुठून येतात, आपल्याला यावर्षी कोणत्या प्रकारसाठी सज्ज व्हायचं आहे, तयार व्हायचं आहे, हे सगळं आपण यामध्ये कव्हर करूया. आणि तुम्हाला ती ई बुक नोट सुद्धा मोफत अवेलेबल करवणार. त्यानंतर व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आणि लेक्चर अनलिमिटेड पाहण्याची सुविधा सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे. म्हणजे जर तुमचं लाईव्ह लेक्चर बघणं एखाद्या वेळेस पॉसिबल नाही झालं तर तुम्ही त्याला डाउनलोड करू शकता, तुम्ही त्याला अनलिमिटेड टाइम बघू शकता रेकॉर्डेड लेक्चर मध्ये. ठीक आहे, जोपर्यंत तुमचा कॉन्सेप्ट क्लिअर होत नाही तुम्ही किती पण वेळा तो व्हिडिओ बघू शकता रेकॉर्डेड लेक्चर. आणि डिजिटल बोर्डवर आपण हे सगळे लाईव्ह लेक्चर घेणार आहोत, म्हणजे या बोर्डवर आपण सगळे लेक्चर्स घेणार आहेत. असा हा पूर्ण एक संपूर्ण आपल्याकडे एक बॅच सुरू होत आहे पाचवीसाठी आणि आठवी स्कॉलरशिपसाठी. तर तुम्हाला दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे बॅच जॉईन करायसाठी. ठीक आहे, बॅच जॉईन केल्यावरच आपल्याला हे सगळे लेक्चर्स अलॉट होणार. तर त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला काय करायचं आहे, बॅच जॉईन करायची आहे आणि या सगळ्या सुविधांचा लाभ घ्यायचा आहे. ठीक आहे, तर चला आपण बघूया की आता वाचलेलं जास्त वेळ लक्षात कसं राहणार. याला म्हणतात थ्री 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 टेक्निक. कोणती technique? Three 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 technique. Generally सायंटिस्टनी आजपर्यंत ही गोष्ट सर्च म्हणजे अशी आढळण्यात आलेली आहे की आपण एक गोष्ट शिकवलेली, इव्हन तुमच्या स्कूलमध्ये टीचर्स पण तुम्हाला ही गोष्ट म्हणत असणार की आज वाचलेलं आपल्याला बहात्तर तास लक्षात राहते, है ना.
त्यामुळे आपला आपण आज जर एखादी गोष्ट वाचली तर आपल्याला मिनिमम किंवा मॅक्सिमम बारा तास ती बहात्तर तास ती गोष्ट लक्षात राहते, म्हणजेच तीन दिवस लक्षात राहते. म्हणून काय असते की आपण तीन दिवसांनी ती गोष्ट रिवाइज करायला पाहिजे. तर काय करायचं की आपल्याला आज जसं शाळेमध्ये काही शिकवलेलं आहे किंवा तुम्ही इथे स्कॉलरशिपच्या लेक्चर्स मध्ये काही शिकणार, आम्ही तुमचा पॅटर्नच त्या प्रकारे सेट केलेला आहे की आम्ही आम्ही जो तुम्हाला जी गोष्ट आज शिकवू ती त्याचा तीन दिवसानंतर म्हणजे चौथ्या दिवशी आम्ही त्याच्यावर तुम्हाला क्वेश्चन्स विचारणार. म्हणजे तुम्हाला ती गोष्ट येताना रिवाइज करून यावं लागणार. म्हणजे तुम्ही एक वेळा एक वेळा आम्ही शिकवलं, तुम्ही ते सेम डेला घरी जाऊन, म्हणजे आम्ही आता शिकवलं तुम्ही ते रीड करणार एक वेळा पीडीएफ मध्ये. त्यानंतर आम्ही चौथ्या दिवशी तुम्हाला तीन दिवस कंप्लीट झाल्याबरोबर आम्ही तुम्हाला क्वेश्चन्स देणार, तर तुम्ही तिसऱ्या दिवशी त्याला रीड करा. म्हणजे बघा तुम्ही रिवाइज किती वेळा होत आहे. मग तीन आठवड्यांनी तुमच्याकडे त्याचाच क्वेश्चन पेपर म्हणजे टेस्ट सिरीजच्या फॉर्म मध्ये ते तुमच्याकडे अवेलेबल असणार. तुम्ही टेस्ट सिरीजच्या वेळेस परत तुम्हाला त्याला रिवाइज करणार. आता हे झालं टेस्ट सिरीज टॉपिक वाईज. तीन महिन्यांनी आम्ही काय करतो, त्या पूर्ण सिला जेवढा सिलेबस झाला क्वेश्चन, ज्या प्रकारे स्कॉलरशिपची एक्झाम असते त्या सेम प्रकारे आपण तीन महिन्यानंतर क्वेश्चन पेपर सेट करतो. तर असा हा पूर्ण पेपर पॅटर्न सेट केलेला आहे या टेक्निकसाठी. कसा, जे आम्ही जे तुम्ही शाळेत पण शिकता की आज शिकवलेली एखादी गोष्ट आहे तर ती तीन दिवसानंतर काय करायची, रिवाइज करायची, है ना. तीन दिवसानंतर ही मेमरी पॉवर राहते, कारण तर हे सायंटिफिकली पण प्रूव्ड आहे की आपण एक गोष्ट वाचलेली ती बहात्तर तास लक्षात राहते. तर बहात्तर तास लक्षात राहते, मग त्यानंतर काय करायचं की तीन दिवसानंतर ती गोष्ट रिवाइज करायची. ठीक आहे, आज शिकवलेली गोष्ट तीन दिवसानंतर रिवाइज करायची, शाळेतली पण कोणती पण. आणि त्यानंतर परत तीन आठवड्यांनी ती गोष्ट रिवाइज करायची. जसं की आज वाचली, आजपासून तीन दिवस कोणता अलार्म लावून ठेवायचा, त्याच्यानंतर तीन आठवड्यांनी ती वाचायची. मग नेक्स्ट वीक मध्ये वाचलेली गोष्ट त्याच्या तीन आठवड्यानंतर म्हणजे इथनं चार आठवड्यानंतर रिवाइज करायची, म्हणजेच इथून चार महिन्यानंतर रिवाइज करायची. म्हणजे बघा तुमच्याकडे तो पूर्ण एक पेपर तो सेट होऊन जाणार तुमचा रिव्हिजनचा. म्हणजे तुम्हाला काही रिवाइज की मी टाइम टेबल रोज बनवत जाईन वेगळा, मी रोज हे करत जाईन, माझं हे नाही झालं, काहीच टेन्शन नाही ना. तुम्हाला एक्झॅक्टली लक्षात ठेवावं लागेल मी इतक्या या तारखेला हे वाचलं होतं, मी तीन मी तीन दिवसानंतर रिवाइज केलं होतं, मग मी तीन आठवड्यानंतर रिवाइज केलं होतं, तीन आठवड्यानंतर मग तुम्हाला ती परत गोष्ट तीन महिन्यानंतर रिवाइज करायची आहे. ही कॉन्सेप्ट तुम्ही आपल्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट करून बघा, तुम्ही ती गोष्ट जन्मात कधी विचारणार विसरणार नाही. आणि हा दावा आहे, ठीक आहे. तुम्ही डोळे झाकून हा गोष्टी ही गोष्ट तुम्ही अवलंब म्हणजे इम्प्लिमेंट करून बघा आपल्या लाईफमध्ये की जी गोष्ट आज शिकवलेली आहे ती तीन दिवसानंतर रिवाइज करा, तीच तीन आठवड्यानंतर रिवाइज करा, ती तीन महिन्यानंतर रिव्हिजन करा.
या तीन रिव्हिजन नंतर या टोटल रिव्हिजन किती झाल्या मग, टोटल किती रिव्हिजन झाल्या मग, या तीन रिव्हिजन झाल्या. या टोटल तीन रिव्हिजन नंतर तुम्हाला घाबरायची गरज नाही आहे. डोळे झाकून तुम्ही ती लाईफ टाइम मध्ये ती गोष्ट कधीच विसरणार नाही, हा दावा आहे. ठीक आहे. तर एक्झाम स्ट्रॅटेजी पण अशीच असते. आपल्या पे-, तुम्ही बघाल आपल्या शाळेमध्ये एखादी गोष्ट बघा, अ, कधी कधी सरप्राईज टेस्ट होते, आज शिकवून घेतात ते, ठीक आहे, तीन दिवसानंतर तुम्ही रिवाइज करण्याचा आपला मी सांगितलेला आहे तीन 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 टेक्निक. पण शाळेमध्ये पण बघा की, अ, एखादी टॉपिक झाल्यानंतर ते लोक तीन महिन्यानंतरच, अ, जे आपले जे, अ, फर्स्ट टर्म वगैरे असते, का बरं तीन महिन्यानंतर असते, त्यांना पण ही टेक्निक माहिती आहे, फक्त ती डिरेक्टली सांगत नाही. आज ही तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे, तर तुम्ही त्याचा फायदा घ्या. आणि जर तुम्हाला वाटत असेल की मी पण त्या मुलांमध्ये येऊ किंवा त्या मुलींमध्ये येऊ की त्यांना असं म्हणतात की बाबा ती किती स्मार्ट आहे, ती किती इंटेलिजंट आहे, की तिने वाचलेलं ती कधी विसरतच नाही, तिला बरोबर त्यावेळी ती गोष्ट आठवते की मला डिबेट सुरू असते, वादविवाद स्पर्धा किंवा कुठे बोलण्याचा स्पीच द्यायला वेळेवर बोलतात की या येऊन बोला, का बरं त्यांना या गोष्टी वेळेवर आठवतात, त्यांनी हा बॅक अभ्यास केला असतो, याला म्हणतो प्रिकर्सर टू the journey. ठीक आहे. तर असा हा सगळा आतमधला अभ्यास असतो जो वेळेवर दिसतो आपल्याला, पण मागून काम केलेलं असतं. तर जे काम आहे ते हे आहे तीन तीन तीनच. ठीक आहे. तर हा आहे आजची स्ट्रॅटेजी, मेन स्ट्रॅटेजी ही आहे तीन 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 वाली. तर, अ, मला असं वाटते की तुम्ही प्लीज एक वेळ ट्राय करून बघा, तुमचा लॉस तर काहीच नाही होणार आहे. जर तुम्हाला त्याच्यात नाही, तुम्हाला नाही वाटत आहे की खरंच असं केल्यावर, अ, लक्षात राहील का नाही राहील का किंवा जन्मभर राहते का, तुम्ही एक वेळ ट्राय करून बघा ना. माझ्यावर नको विश्वास ठेवा, पण तुम्ही स्वतः ट्राय करून बघा. फुल मी तर गॅरंटीने म्हणत आहे तुम्हाला, इथे लिहून देत आहे मी तुम्हाला की गॅरंटीने तुमच्या लक्षात राहणार. ट्राय करा, होणार तुम्ही नक्की सक्सेसफुल. ठीक आहे. तर असा हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. जर तुम्हाला आवडला असेल तर, अ, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहिजे असणार तर व्हिडिओला लाईक करून तुम्ही खाली कमेंटमध्ये पाठवू शकतात की मॅम या प्रकारचे आम्हाला व्हिडिओ पाहिजे आहे वगैरे. ठीक आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.